साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
अथर्व बाळा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती पार्वताबाई तुकाराम घोलप, आजी श्री गजानन तुकाराम घोलप, मोठे बाबा सौ मीणा व श्री ज्ञानेश्वर तुकाराम घोलप, आई बाबा सौ रेखा व श्री रवींद्र पांडुरंग धुळे, मामा मामी सौ मीणा व श्री उमेश विठ्ठलराव घोलप, काकू काका सौ शिल्पा व श्री नंदकिशोर गाडगे, मावशी मावसा सौ शोभा व श्री गणेशराव मिसाळ, आत्या मामा. बालजत्रा कुमारी अन्वी, गौरी, अदिती, चिरंजीव ओजस व समस्त घोलप परिवार.